आता कसे आले? मूर्ती घ्यायची का? अय ग.
हम्म.
आलं का?
द्वारका माई हेच ना मम्मी?
हा.
हा, हे द्वारका माई आहे.
हा, ते आपण बघत नाही.
थोडा आम्हाला उशीर झालाय, दहा वाजले आणि साई मंदिर बंद झालं, त्याच्यामुळे आम्हाला काही दर्शन झालं नाही साईंचं. पण त्यांच्या पावनभूमीमध्ये आलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला दर्शन तसं बी झालेलंच आहे. चल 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 चल.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ए ए जय. इकडे ये, इकडे जा इथे. काय इथं बघ, इथं बघ.
अ, ठीक आहे.
आरती
आरती, आरती आता
होईल की. हे बघ, तिथं पण दिसते आरती, दिसते आता आरती करते. न नाही चालू आहे.
चालू होईन आता.
काय बोलत का नाही पण? बोलत का नाही?
पप्पाच्या बुटात पाणी घुसलं होतं खाली, त्यांना टोचलं म्हणून काढून दिलं.
कोणी?
आगे वाटायला पडलेलं.
मला भांडायला काय जाते?
आरती चालू आहे का ग?
हम्म, आरती चालू आहे, पण आता काय आवाज येईना बाहेर.
आवाज तरी बाहेर काढाव ना, है ना ग?
मग काय. हा ना मित्रांनो, बघा आम्ही साई मंदिरात आलोय, पण काय आम्हाला दर्शन टीव्हीतच व्हायला लागलंय, प्रत्यक्षात नाही दर्शन झालं.
मंदिरातील उद्याचे कार्यक्रम याप्रमाणे होतील. पहाटे पावणे पाच वाजता मंदिर उघडेल.
बघ, पावणे पाच.
पावणे पाच वाजता.
सव्वा पाच वाजता बाबांची काकड आरती सुरू होईल. काकड आरतीनंतर बाबांचे मंगलस्नान सुरू होईल. सकाळी सात वाजता सत्यनारायण पूजा व अभिषेक पूजा सुरू होतील.
पाठ झालंय.
दुपारी बारा वाजता माध्यान्ह आरती सुरू होईल. सायंकाळी पावणे सहा वाजता धूप आरती सुरू होईल व रात्री दहा वाजता पेज आरती सुरू होईल.
सगळं ते
मंदिर के कल के कार्यक्रम इस प्रकार है. प्रातः पौने पाँच बजे मंदिर खुलेगा. सव्वा पाँच बजे बाबा की काकड़ आरती शुरू होगी.
पावणे पाचला उघड नसतो का आपण सकाळी आलो?
काकड़ आरती के बाद बाबा का उदक स्नान शुरू होगा. सुबह सात बजे सत्यनारायण पूजा और अभिषेक पूजा शुरू होगी. दोपहर बारह बजे माध्यान्ह आरती शुरू होगी.